तमाम रसिक श्रोत्यांना राजा पुजारीचा नमस्कार. मित्रांनो, आज आपण पाहणार आहोत Habada news special bulletin.
दबा धरून बसलेल्या 5 दरोडेखोरांच्या टोळीला मुद्देमालासह अटक. जिंतूर औंढा रोडवरील घटना. जिंतूर औंढा नागनाथ रोडवर दरोडा टाकण्याच्या तयारीत दबा धरून बसलेल्या 5 दरोडेखोरांच्या टोळीला स्थानिक गुन्हा शाखेच्या पथकाने सापळा रचून शिताफीने जाळ्यात अडकवले व त्यांच्या जवळील दरोड्यासाठी आणलेले हत्यार, तलवार, खंजीम, टॉमी, दोऱ्या, मिरची फूड, 2 मोटारसायकल एवढे साहित्य जप्त केले आहे. स्थानिक गुन्हा शाखेचे पथक बंदोबस्त पेट्रोलिंग करत असताना त्यांना गोपनीय माहिती मिळाली की जिंतूर ते औंढा नागनाथ रोडवर MIDC परिसरात एक मोटारसायकलवर 3 व दुसऱ्या मोटारसायकलवर 2 असे 5 इसम दरोडा टाकण्याच्या उद्देशाने तयारीनिशी दबा धरून बसलेले आहेत. या घटनेची माहिती जिल्हा पोलीस अधीक्षक रवींद्र सिंग परदेशी, अप्पर पोलीस अधीक्षक यशवंत काळे, स्थानिक गुन्हा शाखेचे पोलीस निरीक्षक अशोक घोरबांड यांना मिळाली. वरिष्ठांच्या आदेशानुसार जिंतूर पोलीस ठाण्याचे पोलिसांनी सापळा रचला व अजिंक्य दिगंबर जगताप वय वर्ष 26 राहणार पुंगळा तालुका जिंतूर, मुंजा तुकाराम कहाते वय वर्ष 20 राहणार पिंपरी देशमुख तालुका जिल्हा परभणी, दीपक दादाराव सावणे वय वर्ष 24 राहणार पिंपरी देशमुख, गौरव लोमेशराव जगताप वय वर्ष 27 राहणार पुंगळा तालुका जिंतूर, प्रल्हाद विठ्ठलराव जाधव वय वर्ष 20 राहणार पुंगळा तालुका जिंतूर यांना पोलिसांनी नागरिकांच्या मदतीने सापळा रचून घेराव घातला व ताब्यात घेतले. सखोल चौकशी केली असता परभणी जिल्ह्यासह महाराष्ट्रात इतर ठिकाणीही त्यांनी यापूर्वी खुनासह दरोडा, चोरी, दंगा, दरोडे असे गंभीर स्वरूपाचे गुन्हे केल्याची कबुली दिली. त्यांच्या ताब्यातून 2 मोटारसायकल, एक धारदार खंजर, टोकदार तलवार, टॉमी, दोऱ्या असे एकूण 1,52,950 रुपयांचा मुद्देमाल जप्त केला. जिंतूर पोलीस ठाण्यात दरोडा व शस्त्र अधिनियमप्रमाणे गुन्हा दाखल करण्यात आला आहे. सध्या चोरटे पोलीस कोठडीत असून परभणी जिल्ह्यातील आणखी काही घरफोड्या व जबरी चोरीचे गुन्हे निष्पन्न होतील असे मानले जात आहे. ही कार्यवाही यशस्वी करण्यासाठी पोलीस निरीक्षक अशोक घोरबांड, अजित बिरादार, बालासाहेब तुपसुंदरे, रवी जाधव, सिद्धेश्वर चाटे घुगे, नामदेव डुबे, निलेश परसोडे, चक्केवाड वाघमारे आदींनी यशस्वी केली.
मित्रांनो, तत्पूर्वी आपलं आवडतं Habada news channel subscribe केलं नसलं तर सबस्क्राईब करा आणि लाईक करा. बेल आयकॉन दाबून आपली पसंती कळवा.